नमस्कार, sneha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण क्रिस्पी पोटॅटो ब्रेड बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर कुकरला 3 शिट्ट्या करणार आहे. छान शिजवून घेणार आहे कुकरमध्ये. बटाटा उकडून होत आहे तोपर्यंत आपण चिली फ्लेक्स बनवूया. त्या मिक्सरमध्ये ग्राइंड करायचा. एक छोटा कांदा कट करून घेणार आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे, ती कट करून घेणार आहे आणि थोडा 4-5 पाकळ्या लसूण आहे तो आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, मी कांदा, कोथिंबीर, लसूण आणि हे कट करून घेतलेलं आहे आणि चिली फ्लेक्स म्हणजेच हे लाल मिरची वाळलेली ती कट करून म्हणजे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेली आहे. आणि तुमच्याकडं चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता. मिक्सरमध्ये ग्राइंड केली तरी चालेल किंवा कट करून घेतली तरी चालेल. हे बघा, मी 2 बटाटे उकडून घेतले आहे आणि त्याचं साल पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपण ते स्मॅश करून घेणार आहोत. हे बघा, पोटॅटो मी बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये कांदा, एक छोटा कांदा घेतला होता तो कट करून घेतला होता मी, तो टाकायचा. त्यानंतर लसूण टाकायचा त्यामध्ये, कोथिंबीर, थोडी चिली फ्लेक्स, चवीनुसार तिखट असे पाहिजे असेल तर तिखटसाठी जास्त टाकू शकता, कमी पाहिजे असेल तर थोडं कमी टाकायचं चिली फ्लेक्स. आणि आता त्यामध्ये थोडा गरम मसाला टाकणार आहोत आपण. थोडा गरम मसाला टाकत आहे. आता आपण ते छान मिक्स करून घेणार आहोत. सगळं एकजीव करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकत आहे मी.
सगळं मिक्स करून घ्यायचं छान. मी ब्रेड क्रम्स बनवणार आहे, तर त्यासाठी मी ब्रेडच्या साईडचं कट करून घेणार आहे. एक साईड, चारही साईडचं कट करून घ्यायचं आणि ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. हे बघा, मी ब्रेडच्या साईडचं कट करून घेतलं आहे ब्रेड क्रम्ससाठी. तर आता आपण ते मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड करून घेणार आहोत. हे बघा, मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं आहे. चला तर मग बनवूया क्रिस्पी ब्रेड potatorecipe. हे बघा, मी तवा गरम करायला ठेवला आहे. तोपर्यंत आपण ब्रेडला पोटॅटो ते मिक्सचर सगळं लावून घेऊया. त्याला आता आपण थोडं फ्राय करून घेणार आहोत बटर लावून. आता आपण त्याला 4 पार्ट्समध्ये डिवाइड करणार आहोत. 4 त्याचे भाग करायचे कट करून. आता ते आपण ब्रेड क्रम्सला लावून घेऊया. आणि आता आपण थोडं फ्राय करून घेणार आहोत तव्यावरती बटर लावून. तव्यावरती बटर लावून घेतला आहे. आता आपण ते छान फ्राय करू. छान फ्राय करून घ्यायचं. असंच मी सगळे ब्रेड क्रम्स क्रिस्पी करून घेणार आहे. छान फ्राय करून घेऊन काढून घेणार आहे. हे बघा, तव्यावरती छान क्रिस्पी करून घेणार आहे. तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. हे बघा, आपलं क्रिस्पी ब्रेड potatobreadcrumps बनवून तयार झालं आहे. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि तुम्हाला ही recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.